maharashtra त राजकीय चिखल झालाय, एकमेकांमध्ये वाद लावण्याचे प्रयत्न सुरू आहेत असा हल्लाबोल राज ठाकरेंनी केलाय. मनसेचा 19वा वर्धापन दिन सोहळा पिंपरी चिंचवडमध्ये पार पडला आणि यावेळी राज ठाकरेंनी पक्षांतर करणाऱ्या नेत्यांचा राजकीय फेरीवाले असा उल्लेख केलाय. गुढीपाडव्याला दांडपट्टा चालवणार असंही ते म्हणालेत. मनसेच्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यातून राज ठाकरेंनी महापालिका निवडणुकीचं रणशिंगच फुंकलंय. प्रत्येक पदाधिकाऱ्यांचं काम दर 15 दिवसांनी तपासणार असल्याचं राज ठाकरेंनी जाहीर केलंय. कामचुकारपणा केला तर पदावरती ठेवणार नाही अशी थेट तंबीही त्यांनी कार्यकर्त्यांना दिली. राज ठाकरेंनी कुंभस्नानाची खिल्ली उडवलेली आहे. सोशल मीडियावरती कुंभस्नानाचे अनेक व्हिडिओ पाहायला मिळाले. मी गंगेचं पाणी पिणार नाही असंच राज ठाकरे म्हणालेत. तर राज ठाकरेंच्या विधानावरून महंतांनी जोरदार निशाणा साधलाय. राज ठाकरेंचं सो कॉल्ड हिंदुत्व आहे, त्यांनी अशी विधानं करू नये असं अक्षय भोसले म्हणालेत. तर तीर्थांची गंगेची परीक्षा करू नका असा सल्लाही महंत सुधीरदास महाराजांनी दिलाय. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवरती जोरदार हल्लाबोल केलाय. तुम्ही उद्धव ठाकरे होऊच शकत नाही, तुम्हाला ठाकरे व्हायचं असेल तर शेतकऱ्यांना कर्जमाफी करा असं जोरदार प्रत्युत्तर ठाकरेंनी फडणवीसांना दिलंय. शिंदेंच्या कामाला स्थगिती द्यायला मी ठाकरे नाही असा टोला फडणवीसांनी लगावला होता. उद्धव ठाकरेंनी मोहन भागवतांवरती जोरदार टीका केली आहे. मोहन भागवतांनी महाकुंभमेळ्यामध्ये डुबकी मारली की आपण जायचं असं ठरवलं होतं, पण भागवत महाकुंभमेळ्यात गेलेच नाही असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावलाय. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीचं रणशिंग ठाकरेंनी फुंकलंय. निवडणूक कधीही लावा, आम्ही तयार आहोत असं आव्हानच ठाकरेंनी सरकारला दिलंय. तर मी देईन तो उमेदवार निवडून आणा, बंडखोऱ्या करू नका असा कानमंत्रही ठाकरेंनी कार्यकर्त्यांना दिला.
कॉमस्कोरनुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेसह भाजपवर सुद्धा जोरदार निशाणा साधलाय. गद्दारांनी शिवसेना अमित शहा नाव असं लावावं, नाहीतर शिवसेना अदानी नाव लावा अशी टीका ठाकरेंनी केली आहे. अर्थसंकल्पाच्या पूर्वसंध्येला सह्याद्री अतिथीगृहावरती राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक झाली. अजित पवार राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. नवीन महायुती सरकारचा हा पहिलाच आणि अजित पवारांचा 11वा अर्थसंकल्प असणार आहे. या अर्थसंकल्पाकडे शेतकरी, उद्योजक, व्यापाऱ्यांसह संपूर्ण maharashtra चं लक्ष आहे.
मुंबईतील खड्ड्यांवरून आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदेंची नक्कल करत खिल्ली उडवली आहे. मुख्यमंत्री झाल्यावरती आम्ही खड्डेमुक्त मुंबई करू असं शिंदे सांगत होते, पण आता पद गेलं तरीही मुंबई खड्डेमुक्त झाली नाही अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली आहे. भाजपा आमदार सुरेश धसांनी केलेल्या दाव्याला राष्ट्रवादी आमदार धनंजय मुंडेंनी उत्तर दिलंय. मुंडेंच्या वागण्याला कंटाळून मुंडेंची आई परळीतून नाथरा गावाला गेल्या असं धसांनी म्हटलं होतं. यावरती आता धनंजय मुंडेंनी फेसबुक पोस्ट करत उत्तर दिलंय. माझ्या आईवरती खोटे आरोप केले तर गप्प बसणार नाही असा इशारा मुंडेंनी दिलाय. परभणीमध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांचं छगन भुजबळांनी सांत्वन केलं. सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची त्यांनी भेट घेतली, संपूर्ण प्रकाराची माहितीही जाणून घेतली आणि या प्रकरणात कारवाई करायला हवी, या संदर्भात जी परिस्थिती आहे ती मुख्यमंत्र्यांना भेटून सांगणार अशी प्रतिक्रियाही भुजबळांनी दिली आहे. शिवसेना आमदार किरण सामंतांनी जिल्ह्यातील विकास कामांसाठी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहिलंय. राजापूर विधानसभा मतदारसंघाचं पालकत्व घेण्याची या पत्रातून त्यांनी मागणी केली आहे. रत्नागिरीत टेस्ला प्रकल्प आणण्यासाठी विनंती केली आहे. तर कोकणातल्या विकासाबाबत या मागणीकडे मोदी लक्ष देतील, ही मागणी ते स्वीकारतात का हे पाहणं आता गरजेचं आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांना भारतरत्न देऊन त्यांना खाली आणू नका असं वक्तव्य छगन भुजबळांनी परभणीत केलंय. परभणीत सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आलं. मंत्री अतुल सावे, मेघना बोर्डीकर या देखील यावेळी उपस्थित होत्या.
विनंती करतो आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय सावे साहेब.
महायुतीत नाशिक पालकमंत्री पदाचा तिढा सुटल्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे, कारण नाशिकच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजनांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. पालकमंत्री पदाची अधिकृत घोषणा होण्याआधीच गिरीश महाजनांकडून नाशिकच्या कामांचा आढावा घेतला गेला आणि म्हणून या चर्चांना उधाण आलं. कल्याणमध्ये महेश गायकवाडांना पत्राद्वारे जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली आहे. गणपत गायकवाड आणि वैभव गायकवाडांचं नाव घेऊ नको, नाहीतर तुझा बाबा सिद्दीकी करू असं या पत्रात नमूद करण्यात आलंय. पत्राचा कागद जेलमधील असल्याचा दावा महेश गायकवाडांनी केला असून या प्रकरणी अंबरनाथ पोलिसांत तक्रार दाखल करण्यात आली आहे.